नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
केंद्र सरकार विरोधात वसमत येथे उबाठा शिवसेनेच्या वतीनं आंदोलन. भारत-पाकिस्तान क्रिकेट सामना खेळून पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांच्या अश्रूवर तुम्ही हसणार का? डॉक्टर पतंगे. देशवासियांच्या भावनेसोबत खेळणाऱ्यांविरोधात तथा व्यापारासाठी भारत-पाकिस्तान सामना खेळू पाहणाऱ्यांच्या निषेधार्थ हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं माझं कुंकू माझा देश या नावाने पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या केंद्र सरकार विरोधात हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महिला आघाडीचे राज्यव्यापी आंदोलन पार पडले. या राज्यव्यापी आंदोलनात सहभागी होत केंद्र सरकारच्या दुटप्पी भूमिकेचा निषेध केला. हिंगोली जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाला माननीय हिंगोली संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील व शिवसेना महिला जिल्हाप्रमुख डॉक्टर सौ रेणुकाताई पतंगे यांच्या नेतृत्वाखाली हे वसमत येथे आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिल कदम, डॉक्टर DB Partikar तालुका प्रमुख, शहर प्रमुख काशीनाथ भोसले, शिवसेना महिला उपजिल्हाप्रमुख सौ मीराताई पांचाळ, शिवसेना महिला तालुका प्रमुख सौ प्रीतीताई दळवी, शिवसेना महिला शहर प्रमुख सौ संगीताताई स्वामी, सौ मीराताई दातार, सौ उमाताई, उपतालुका प्रमुख पिंटू गुजर, शिवाजी शिंदे, सर्कल प्रमुख राजू क्षीरसागर, सुरेश स्वामी, शिवाजी कऱ्हाळे व शिवसेना युवासेना तसेच सर्व हिंगोली महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आतंकवादी हल्लेखोर झाले, हल्ले झाले. त्या हल्ल्यामध्ये आपले माता बहिणीचे सिंदूर उजाडले गेले, आपले जवान शहीद झाले, आपल्या जवानांचं रक्त सांडलं, त्या जवानांच्या जखमा आणखीनही भरलेल्या नाहीत. तरी आपलं भारत सरकार कसं काय पाकिस्तान सोबत क्रिकेट खेळू शकते, हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. 2008मध्ये आपला ताज हॉटेलवरती जो आतंकी हल्ला झाला, त्यानंतर 2019मध्ये जे पुलवामाचा जो प्रकार झाला, त्यामध्ये आपले 40 CRPF जवान मारले गेले. सोबत आपण क्रिकेट कसं काय खेळू शकतो? जेव्हा हा पहलगामचा हल्ला झाला तेव्हा मोदी सरकार आणि संरक्षण मंत्री असं म्हणत होते की आम्ही पाकिस्तानचं कंबरडं मोडू, पाकिस्तान देशाला चांगला धडा शिकवू आणि त्यांना आपण आता आपला खून आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असं म्हणत होते. मग खून आणि क्रिकेट एकत्र कसं काय? मग तुम्ही ह्या दुटप्पी सरकारचं करायचं काय?
तुम्ही सर्वांनी मिळून याला पाठिंबा द्या असं माझं म्हणणं आहे. आम्ही जे आंदोलन करत आहोत त्या आंदोलनाला सर्वांनी सहभाग नोंदवला पाहिजे आणि त्यांनी सर्वांनी आजच्या आजच हे क्रिकेटची स्पर्धा आहे, म्हणजे हे BCCIला परवानगी दिलं कोण? BCCIला परवानगी देणारं सरकार आपलं भारत सरकारच आहे. BCCI स्वतःच्या मनमानी कारभार नाही करू शकत, त्यांनी त्यांना विचारलंच असेल. माझं फक्त सरकारला एवढीच विनंती आहे की तुम्ही हे भारत आणि पाकिस्तान मॅच खेळून जे म्हणजे पहलगाममध्ये हल्ला झाला, आपले 26 जवानांच्या ज्या फॅमिली उद्ध्वस्त झाल्या, त्या फॅमिलींच्या अश्रूवरती तुम्ही क्रिकेटची मजा घेऊन हसणार आहात का?
या ठिकाणी शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं माझं कुंकू माझा देश भारत पाकिस्तान क्रिकेटच्या निषेधार्थ या ठिकाणी पूर्ण राज्यभर आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानं आंदोलन चालू आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण असं आहे की एकीकड भारताचे जवान शहीद व्हायले, ते दुसरीकडं भारताच्या माता भगिनी विधवा व्हायल्यात. असं असताना त्या नालायक सरकारनं फक्त पैशासाठी, हे खरं तर व्यापाऱ्याचं सरकार आहे, मोदी सरकार म्हणजे व्यापाऱ्याचं सरकार आहे, व्यापार करण्यासाठी भारत पाकिस्तान ही मॅच त्यांनी ठेवलेली आहे. हे दुर्दैव आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही संपूर्ण राज्यभर देशभर आंदोलन करत आहोत. खरं तर ही मॅच जर महाराष्ट्रात असती तर निश्चितच त्याला जशास तसं उत्तर मिळालं असतं, पण दुर्दैवानं मॅच दुसऱ्या राज्यात आहे आणि या ठिकाणी जर महाराष्ट्रातल्या किंवा आमच्या हिंगोली जिल्ह्यातल्या जर कुठल्या जर स्क्रीनवर जर या मॅच दाखवण्याचा प्रयत्न कोणी केला तर निश्चितच त्याला आम्ही फोडून उत्तर देऊ. आणि महाराष्ट्रात आणि देशात एक खरं तर दुर्दैवी घटना आहे की भारताच्या पंतप्रधानांना हे कळायला पाहिजे होतं की भारताच्या ज्या लोकांच्या मत आहे की बा संबंधित पाकिस्तानसोबत मॅच खेळू नये, तरीसुद्धा त्यांनी त्या अमित शहाच्या पोराच्या स्वार्थापोटी त्या ठिकाणी मॅच खेळवण्याचं पाप त्या ठिकाणी केलं. याला निश्चितच जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.